सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज नवरात्राला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या दुर्गा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याही जीवनामध्ये आदिमाया शक्ती भगवतीची कृपा चिरकाल आपल्यावर राहावो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करत आज मी पहिल्यांदा यूट्यूबवर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं जर काही चुका झाल्या <clears throat> किंवा काही मध्ये डिस्टर्बन्स आला तर आपण तो समजून घ्या. कुठल्या गोष्टीची सुरुवात चांगल्या दिवसापासून करणं हे फार गरजेचं असतं आणि म्हणून आज नवरात्रीचा पुण्यपर्वकाल, या पर्वकालामध्ये ही का सुरुवात नसावी म्हणून मी आज लाईव्ह आपल्या सोबत आहे. 9 दिवसाचा उत्सव हा जो आपण करतो हा केवळ 9 दिवसापुरताच आहे का बरं? आपण तसं पाहिलं तर बघा, हा केवळ 9 दिवसाचा उत्सव नाही आहे. या 9 दिवसाच्या उत्सवाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि हे परिवर्तन त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल ज्यावेळेस या 9 दिवसाला आपण समजून घेऊ. बरोबर ना? बघा, या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये श्रद्धा आपल्या अंतःकरणात जागृत झाली पाहिजे, शक्ती आपल्या मनामध्ये जागृत होणं गरजेची आहे आणि या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपली साधना होणं गरजेची आहे. म्हणजे श्रद्धा, शक्ती आणि साधना या 3 गोष्टीचा पर्वकाल म्हणजे हे खऱ्या अर्थानं नवरात्र आहे. मग या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये भगवतीला 9 स्वरूपामध्ये आपल्याला पाहायचं असतं, बरोबर आहे ना? मग या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला भगवतीचं सामर्थ्य काय आहे हे समजतं. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये भगवतीचं वैभव काय आहे हे आपल्याला समजतं आणि या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये भगवती आपल्यावर कशा प्रकारे करुणा आपल्याला देते, आपल्यावर कृपा करते, ज्ञान आपल्याला कशा पद्धतीनं देते, हे सगळं आपल्याला या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये भगवतीच्या सर्व स्वरूपाच्या माध्यमातून भगवतीशी आपण एकरूप होतो, नाही का? आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अडचणी भरपूर असतात बघा, अडचणी नाहीत अशातला भाग मुळीच नाहीये. समर्थपणे सामोरं जाण्याची क्षमता, शक्ती आपल्याला जर मिळावी असं वाटत असेल ना, तर ती शक्ती मिळण्याची ही जी आताची नवरात्र आहे ही फार महत्त्वाची आहे बरं. मग भक्तीची शक्ती या नवरात्राच्या माध्यमातून आपण प्राप्त करू शकतो. स्वतःमध्ये आत्मविश्वासाची जागृती हेही आपण या नवरात्रीच्या माध्यमातून प्राप्त करू शकतो. पण हे प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही साधना करणं, साधनेची आवश्यकता आहे. आपल्यामध्ये जर साधना नसेल, रोज आपण उपासना करण्याची आपली धारणाच होत नसेल, तर मला सांगा मग आपला उपयोग काय? बघा, हा नवरात्रीचा पर्वकाल आहे ना, हा नवरात्रीचा पर्वकाल आपल्याला चार्ज करण्याचा पर्वकाळ आहे. खऱ्या अर्थानं आपण चार्ज होतो आणि ही चार्जिंग चिरकाल राहावी असं आपल्याला वाटत असेल तर आपल्यामध्ये श्रद्धा असलेली श्रद्धा ही कायम टिकावी असं वाटत असेल, आपल्यावर संयम, आपला संयम कायम राहावा असं आपल्याला वाटत असेल तर एकच उपाय आहे, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण या नवदुर्गा ज्या आहेत या कशा आहेत, कशासाठी आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मग हा नवरात्रीचा काल म्हणजे काय आहे माहिती आहे? एका वाक्यामध्ये या नवरात्रीच्या कालाचं वर्णन, कालावधीचं वर्णन जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्या आत्मशुद्धीचा काळ आहे हा, आत्मशुद्धी. आणि मग ही आत्मशुद्धी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण पुढील 9 दिवस तर हा विचार बघूच, आपण काय काय करावं. पण नवरात्र म्हणजे काय, या नवरात्रीच्या माध्यमातून आपण काय घ्यावं, तर सर्वात पहिल्यांदी पहिली रात्र धैर्य, एक एक टप्पा, एक एक सीडी आपल्याला भगवतीजवळ जायचं असं वाटत असेल ना, जावं असं वाटत असेल, आजच्या पहिल्या माळीला आपण काय शिकावं, तर आपल्यामध्ये धैर्य आलं पाहिजे, बरोबर ना? मला सांगा, धैर्य आपल्यामध्ये आपल्याजवळ जर नसेल तर आपण कुठलंही काम यशस्वी करू शकत नाहीये. पहिल्या माळीचं वर्णन सांगितलं आहे, धैर्य उत्तम असावं, बरोबर आहे. दुसरी माळ काय सांगते, दुसरी रात्र काय सांगते, आपल्याला काय शिकवते, तर आपल्यामध्ये करुणा असली पाहिजे. बघा बघा, आपण आईला जगदंबेला काय म्हणतो? माय भवानी म्हणतो ना, नाही का? कोट्यावधी अपराध पतित मी शरण आलो तुला, आई गे संभाळी गे मला, असं म्हणतो ना आपण. तर ही करुणा ही दुसरी माळ आहे. आपल्या अंतःकरणामध्ये कारुण्य भाव जागृत झाला पाहिजे. नवरात्रीतनं काय शिकायचं? पहिलं धैर्य आपण शिकायचं, दुसऱ्या माळीमधनं करुणा आपल्याला समजली पाहिजे, तिसरी गोष्ट आपल्याला ज्ञान प्राप्ती होणं गरजेची आहे. ज्ञानाशिवाय काही नाही बरं, काही नाही. भोळा भाव आणि देव मला पाव असं नाही आहे, चुकीचं आहे ते. ज्ञान असावं आणि या ज्ञानाच्या माध्यमातनं आपल्याला खऱ्या अर्थानं आपण काय करावं किंवा काय करू नये हे आपल्याला ज्ञान देतं. ज्ञानाच्या माध्यमातनं आपल्याला कळतं आणि ही ज्ञान देणारी देवी भगवती आपल्यावर कृपा करावी असं वाटत असेल तर तिसरी माळ म्हणजे ज्ञान प्राप्तीची आहे. चौथी गोष्ट, चौथी माळ, चौथी रात्र आपल्याला काय शिकवते? तर चौथी रात्र आपल्याला शिकवते आपल्यामध्ये संयम असावा. बरोबर आहे ना? आपल्यामध्ये संयमच नसेल तर आपण प्रगती करू का? नाही करणार. त्यानंतर बघा पाचवी माळ, पाचवी रात्र भगवतीची काय शिकवते? तर प्रेम आपल्यामध्ये असावं. प्रेमा राम रमतो, प्रेमाला मूल ना जगा माझी, हाच सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. प्रेमाची जागृती आपल्यामध्ये झाली पाहिजे. बघा सहावी माळ, सहावी रात्र आपल्याला शिकवते आपल्यामध्ये भक्तीची जागृती असली पाहिजे. नवरात्रीमध्ये सहावी रात्र काय आहे? तर माझ्यामध्ये भक्ती यावी. सातवी माळ, सातवी रात्र आपल्याला विवेक शिकवते. विवेकाची जागृती असली पाहिजे. विवेक नसेल तर आपण काय म्हणावं, आपण समर्थ जीवन जगू शकत नाही, नाही का? कुठं काय बोलावं, कुठं कसं वागावं हे सगळं आपल्याला विवेकाच्या माध्यमातून समजतं. आपण पहा, आठवी माळ शिकवते सकारात्मक विचार. विचार कसे असावेत? सकारात्मक असावेत. आणि नववी रात्र, नववी माळ आपल्याला शिकवते आपल्या आत्मविश्वासाची जागृती. काय आहे नवरात्र? या 9 दिवसाच्या माध्यमातून एक एक टप्पा आपल्यामध्ये आला पाहिजे हे शिकवणारी रात्र म्हणजे भगवतीची नवरात्र. बघा, नवरात्रीच्या माध्यमातून सत्य, त्यानंतर श्रद्धा आणि शक्ती या तीन गोष्टीचा संगम म्हणजे नवरात्र आहे बघा. जास्त आपल्याला इकडं तिकडं जाण्याची गरज नाहीये. माझ्यामध्ये सत्यता यावी, माझ्यामध्ये भगवतीची कृपेच्या माध्यमातून श्रद्धा माझ्यामध्ये यावी आणि शक्ती माझ्यामध्ये आली पाहिजे. या तीन गोष्टीच्या माध्यमातून माझं जीवन समृद्ध जर बनावं असं मला वाटत असेल तर हा सर्वोत्तम काळ आहे साधनेचा. मग ही साधना आपण कशी करावी, कशा पद्धतीनं साधना केल्यानंतर आपल्याला फळ मिळेल, हे सर्व आपण उद्या दुसऱ्या माळेच्या निमित्तानं पाहण्याचा प्रयत्न करू. आज आपल्यासमोर पहिल्यांदी यूट्यूब लाईव्ह येण्याचा प्रयत्न मी केला. काही त्रुटी झाल्या असतील, काही चुकलं असेल तर क्षमा करा. सुरुवात आहे माझी. उद्या परत भेटू, परत नवीन चर्चा करू. आज इथेच थांबतो. श्रीराम समर्थ.